नमस्कार. चला, आज आपण महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यतीच्या जगात जाऊया. एक असं जग जिथे वेग आणि ताकदीची खरी परीक्षा होते आणि या जगात ना कधीकधी एक प्राणी केवळ प्राणी न राहता एक आख्यायिका बनून जातो. आज आपण अशाच एका चॅम्पियनची कहाणी ऐकणार आहोत. त्याचं नाव आहे हरण्या. चला तर मग या अद्भुत प्रवासाचा भाग होऊया.
शंभर. आता हा फक्त एक आकडा नाहीये. बैलगाडा शर्यतीच्या इतिहासात हा एक असा मैलाचा दगड आहे, जो एका चॅम्पियनच्या पाच वर्षांच्या अथक परिश्रमाचं आणि त्याच्या अखंड वर्चस्वाचं प्रतीक आहे.
जरा विचार करा, एका अशा खेळात जिथे प्रत्येक शर्यत म्हणजे एक नवीन आव्हान, तिथे सलग पाच वर्षे अव्वल स्थानी राहणं म्हणजे काय? हे आकडे फक्त विजय नाहीयेत, तर हरण्याचं या खेळावर असलेलं निर्विवाद राज्य दाखवतात.
आता हा दुसरा आकडा बघा, आठशे. शंभर विजयानंतर हा आठशेचा आकडा कशाचा असेल? हे आहेत हरण्याने शर्यतीमध्ये धावलेले अंदाजित किलोमीटर. हो, तब्बल आठशे किलोमीटर.
आणि या शर्यती म्हणजे काही साधीसुधी धावपळ नसते बरं का. आरत परत हा प्रकार बैलांच्या सहनशक्तीचा, त्यांच्या जिद्दीचा कस पाहतो. अशा दमवणाऱ्या शर्यतींमध्ये आठशे किलोमीटरचं अंतर कापणं हे खरंच एखाद्या मानवी ॲथलीटसाठी मॅरेथॉनचा विक्रम करण्यासारखंच आहे.
तर हा आहे आपल्या आजच्या कहाणीचा नायक, हरण्या. एक असा बैल जो फक्त एक प्राणी नाही, तर हजारो चाहत्यांनी गौरवलेला एक खराखुरा चॅम्पियन आहे.
पण केवळ ताकद एका बैलाला चॅम्पियन बनवते का? नाही. हरण्याचं खरं वेगळेपण ते त्याच्या व्यक्तिमत्वात दडलेलं आहे. चला पाहूया त्याचे दोन वेगवेगळे चेहरे. हरण्याचं व्यक्तिमत्व खरंच अजब आहे. म्हणजे बघा, एकीकडे गोठ्यामध्ये तो इतका शांत आणि प्रेमळ की कोणीही त्याला हात लावावा, पण दुसरीकडे तोच हरणा जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा त्याचा अवतार पूर्णपणे बदलून जातो. तो एक असा आक्रमक योद्धा बनतो ज्याच्या नजरेत फक्त आणि फक्त विजय असतो. ही गोष्ट त्याच्या अविश्वसनीय बुद्धिमत्तेची साक्ष देते. तो फक्त धावत नाहीये, तो विचार करतोय, तो डावपेच आखतोय. प्रतिस्पर्ध्याला लक्षात ठेवून पुढच्या मैदानात त्याला हरवतो आणि हीच गोष्ट त्याला इतरांपेक्षा खूप वेगळं ठरवते. प्रत्येक चॅम्पियनच्या प्रवासात एका मार्गदर्शकाची साथ असतेच. हरण्याच्या मागे खंबीरपणे उभे आहेत त्याचे मालक संदीप पाटील. आणि इथून पुढे ही गोष्ट फक्त एका बैलाची राहत नाही, तर एका मालक आणि त्याच्या बैलाच्या अतूट नात्याची बनते.
त्यांच्या नात्याची खोली या एका प्रसंगातून आपल्याला समजते. सतरा लाखांच्या एका मोठ्या शर्यतीच्या आदल्या रात्री संदीपजी एकटेच हरण्यासोबत गोठ्यात होते. त्यांनी फक्त इतकंच म्हटलं, "वाघा, उद्याचं मैदान तुझ्याच हातात आहे." आणि दुसऱ्या दिवशी हरण्याने ते खरं करून दाखवलं. हा संवाद त्यांच्यातील शब्दांपलीकडच्या विश्वासाचं प्रतीक आहे.
पण म्हणतात ना, प्रसिद्धीची एक किंमत नेहमीच चुकवावी लागते.
हरण्याचे यश जसं वाढत गेलं, तशीच त्याच्या आणि संदीपजींच्या समोरची आव्हानेही वाढत गेली. हा शंभर विजयांचा मार्ग अजिबात सोपा नव्हता. प्रतिस्पर्ध्यांनी केवळ अडथळेच आणले नाहीत, तर इंजेक्शनचे खोटे आरोप केले. क्रौर्याची हद्द तर तेव्हा झाली जेव्हा एका शर्यतीत मुद्दाम, हो मुद्दाम, त्याच्या पायात मोटरसायकल घालून त्याला जखमी करण्यात आलं. आणि या सगळ्यापेक्षा वेदनादायी होतं जवळच्या मित्रांनी कठीण काळात दिलेला दगा.
संदीप पाटलांचे हे शब्द त्या संघर्षाचा आणि एकटेपणाचा अनुभव सांगतात. ते म्हणतात, चांगला काळ असतो त्यावेळी सगळी आपल्यासोबत असतात, गर्दी असते, पण वाईट काळात फक्त जवळचीच माणसं उरतात. गर्दी नेहमी यशासोबत चालते, पण कसोटीच्या काळात फक्त आपली माणसं सोबत राहतात.
पण हे शंभर विजय, ही प्रसिद्धी आणि बक्षिसं या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या कथेचं खरं सार दडलेलं आहे. कारण हरण्याचा सर्वात मोठा विजय शर्यतीच्या मैदानात झालाच नाही.
मग प्रश्न हाच उरतो की जर मैदानातला विजय हा सर्वात मोठा नव्हता, तर मग तो कोणता होता? प्रसिद्धी आणि बक्षिसांच्या पलीकडे हरण्याने असं काय मिळवून दिलं ज्याची किंमतच करता येत नाही?
आणि याचं उत्तर स्वतः संदीप पाटील देतात. डोळ्यात पाणी आणून दिलेली ही एक प्रामाणिक कबुली आहे. ते म्हणतात, मी वाम मार्गाला लागलो होतो, या बैलाने मला चांगल्या मार्गाला आणलं. एका मुक्या प्राण्याने एका माणसाचं आयुष्यच बदलून टाकलं.
म्हणूनच ही गोष्ट फक्त शंभर विजयांची नाही, ही गोष्ट आहे परिवर्तनाची. एका बैलाच्या निस्वार्थ प्रेमाने एका माणसाला नवं आयुष्य दिलं आणि हाच हाच हरण्याचा खरा आणि सर्वात मोठा विजय आहे.
खरंच, यापेक्षा अधिक एका मालकाला काय हवं असू शकतं? जेव्हा एक प्राणी तुमचं आयुष्यच बदलून टाकतो, तुम्हाला एक चांगली व्यक्ती बनवतो, तेव्हा लाखो रुपयांची बक्षिसं आणि प्रसिद्धीसुद्धा फिक्की पडते, नाही का?
आणि शेवटी संदीप पाटलांची एकच इच्छा त्यांच्या नात्याबद्दल सर्व काही सांगून जाते. अपेक्षा आहे, परत जन्माला म्हणजे हाच बैल परत यावा. त्यांना बक्षिसं नकोत, प्रसिद्धी नको, त्यांना हवा आहे तो फक्त त्यांचा हरण्या. आणि हेच ते निस्वार्थ प्रेम जे या कथेला अजरामर बनवतं.